सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रंगदेवता व रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून सहर्ष सादर करीत आहे हौशी कलावंत निर्मित मराठी गीतांचा मराठमोळा कार्यक्रम शिवाई ते नवलाई. लेखक संजय जोशी, दिग्दर्शक श्री लदवा, संगीत संयोजक सुहास प्रकाश, प्रकाश योजना अजय कुलकर्णी, प्रसाद कुलकर्णी. प्रथम श्री गणरायाला स्मरून सहर्ष सादर करीत आहे हौशी कलावंत निर्मित मराठी गीतांचा मराठमोळा कार्यक्रम शिवाई ते नवलाई.
पहिला नमन आम्ही करीतो वंदन, तुम्ही ऐका हो गुणजन आम्ही करीतो कथन. पहिला नमन पहिला नमन तुम्ही ऐका हो गुणजन आम्ही करीतो कथन. अरे हो, पहिलं नमन करुणी वंदन इडा मांडवणी इडा देवाला इडा गावाला इडा पाटलाला आणि इडा मंडळीला. तुम्ही ऐका हो गुणजन आम्ही सांगतो नमन. पहिला नमन हो पहिला नमन. अरे हो, ए गणपती आला आणि नाचून गेला, गणपती आला आणि नाचून गेला.
गणपती आला नाचून गेला, गणपती आला नाचून गेला.
ए गणपती आला आणि नाचून गेला, गणपती आला आणि नाचून गेला.
गणपती आला नाचून गेला, गणपती आला नाचून गेला.
ए नटवार फार मांग झाला र, नटवार फार मांग झाला.
नटवार फार मांग झाला, नटवार फार मांग झाला.
ए गणपती आला आणि नाचून गेला, गणपती आला आणि नाचून गेला.
गणपती आला नाचून गेला, गणपती आला नाचून गेला. येळकोट येळकोट जय मल्हार. जेजुरीच्या खंडे राया जागराला यहा यहा.
जेजुरीच्या खंडेराया जागराला या या.
जेजुरीच्या खंडे राया जागराला यहा यहा.
जेजुरीच्या खंडेराया जागराला या या.
वाईच्या तू गण राया जागराला यहा यहा.
वाईच्या तू गणराया जागराला या या.
पलसरणीच्या भैरी देवा जागराला यहा यहा.
पलसरणीच्या भैरी देवा जागराला या.
जेजुरी गडा वाज चौघडा वाज चौघडा, पुन धरती ही पलीकड गड जेजुरी अलीकड.
हुण धरती ही पलीकड गड जेजुरी अलीकड.
रूप दावून बानू गेली स्वारी देवाची एहडी झाली.
रूप जाऊन बानू गेली स्वारी देवाची येडी झाली.
अरे भानाबाईचं याड लागलं मल्हारी देव मल्हारी.
भानाबाईचा येड लागलं मल्हारी देव मल्हारी.
मल्हारी मल्हारी माझा कैवारी देव मल्हारी हा.
मल्हारी मल्हारी माझा कैवारी देव मल्हारी.
गळा खाली तो भंडारी देव मल्हारी.
गळा घालतो भंडारी देव मल्हारी.
मल्हारी मार्तंड मल्हारी मार्तंड मल्हारी मार्तंड हब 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 हब.
जय मल्हार जय मल्हार जय मल्हार मल्हारी मल्हारी मार्तंड जय मल्हार मल्हारी मार्तंड जय मल्हार.
महाराष्ट्र त्रिखंडातील गौरवस्थान, शूरांची मातृभूमी, सौंदर्याची तर खाणच, पराक्रमाचे उपासना केंद्र, थोरा मोठ्यांची महत्वाकांक्षा, संत सज्जनांचा परमेश्वर, निश्चयाचा महामेरू, विजयश्रींचा जल्लोष म्हणजेच महाराष्ट्र. महाराष्ट्राला आहे थोर इतिहास आणि इतिहासाला जोड लाभलेले आहे कर्तृत्वाची, आणि म्हणूनच महाराष्ट्राला लकेर लाभलेले आहे अजरामरतेची आणि अमरत्वाची. म्हणूनच महाराष्ट्र आहे महान. इथल्या मातीचा प्रत्येक कण साक्ष देतो इतिहासमा घटनांची. इतिहासातील प्रत्येक पान म्हणजे मातृप्रेमाने भारावून केलेला वीरात्मक अट्टहास. प्रत्यक्ष परमेश्वराच्या आशीर्वादाने आणि प्रेरणेनं इथला इतिहास घडला गेला आणि त्या इतिहासाला सुवास लाभला प्राणांच्या आहुतीने, रंग लाभला रक्तानं.
महाराष्ट्राची भूमी सदैव ऋणी आहे त्या मायमाऊलींची, ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रातील इतिहासाला जन्म दिला. ही भूमी सादर प्रणाम करते त्या वीर आणि वीरांगनांना, ज्यांनी ज्यांनी आपलं तन मन धन अर्पण केलं या मातृभूमीला. शिवाजीपूर्वी सुमारे साडेतीनशे वर्ष येथे खितपत पडला होता अंधार, ओढलेला होता आक्रोश, ऐकू येत होत्या किंकाळ्या, दिसत होता अत्याचार, जोपासली जात होती गुलामगिरी, साम्राज्य होते अन्यायाचे, शिरच्छेद होत होता विचारी माणसांचा. सामान्य माणूस तर चहू बाजूने होरपळून निघाला होता. परिस्थिती आ वासून होणाऱ्या अन्यायाला साथ देत होती. विजयश्रीने तर पाठच फिरवली होती.
प्राणी मात्र झाले दुःखी, पाहता कुणी नाही सुखी. कठीण काळे ओळखी धरिनात कोणी, माणसा खावया अन्न नाही. अंथरुण पांघरुण तेही नाही, घर कराया सामग्री नाही. विचार सुचेना काही, अखंड चिंतेच्या प्रवाही पडले लोक.
इतिहास उगवतो रक्तांच्या थेंबातून आणि फुलतो घामांच्या धारातून. इतिहासाला प्रसन्न करण्याकरता आहुती द्यावी लागते कष्टाची, त्यागाची आणि प्राणांची. मुठभर मावळ्यांच्या साह्यानं महाराजांनी घोडदौड सुरू केली. मनात संकल्पना केली विजयश्रींची, शपथ घेतली मायभूमीची, काकोटीला बांधली भवानी तलवार, पाठीला लावली ढाल, तळहाताला घातलं शिर, माथ्यावर फडकत होता भगवा महान आणि मुखी सिंह गर्जना होती हर हर महादेव.
फडफड फडफड फडकतो भगवा झेंडा गगनात, फडफड फडफड फडकतो भगवा झेंडा गगनात. सर्वांग भरलं जसं न्हाला उभा रक्तात, सर्वांग भरलं जसं न्हाला उभा रक्तात.
हर हर महादेव, हर महादेव, हर महादेव, हर महादेव.
हर हर महादेव त्याचा शब्द जाई सैन्यात, हर हर महादेव त्याचा शब्द जाई सैन्यात. फडफड नाही फडफड नाही तडफड घ्यार त्याचे ध्यानात, फडफड नाही तडफड घ्यार त्याचे ध्यानात.
अहो राजे हो जिया जी जी जी, अहो राजे हो जिया जी जी जी.
एक एक मराठा गड किल्ला भासला, एक एक मराठा गड किल्ला भासल. फंद पितुरीच्या मुळालाच सुरुंग ठासेल, सह्याद्री पुनरपी खदखदून हासेल. दरिका बाजागतील नेत्री घालून तेल, तो गनिमी काव्याचा हिसका मगू मगेल. यावेळी मराठा कोण माग राहील, इश्काचा प्याला तो फोडून फेकून देईल. राखील झेंडाला देऊन प्राणाच मोल, नव दोन्ही स्वातंत्र्याची बेल बहरेल, नव दोन्ही स्वातंत्र्याची बेल बहरेल. आम्ही घालू नरडीला हात, शत्रूचे हात कलम करणार हा, आणि आम्ही विजय होणार, विजय होणार, विजय होणार. अहो राजे हो जिया जी जी जी, अहो राजे हो जिया जी जी जी, अहो राजे हो जिया जी जी जी.
छत्रपती शिवराय म्हणजे प्रत्यक्ष जागत्या राजकारणाचा, प्रखर स्वाभिमानाचा, डोळस श्रद्धेचा, उदात्त संस्कृतीचा, कठोर व्यवहार दक्षतेचा, अचूक नेतृत्वाचा, राष्ट्रीय पावित्र्याचा, नेतृदीपक यशाचा आणि पार्थ पराक्रमाचा मूर्तिमंत साक्षात्कार.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तम तेजा, हे हिंदू तपस्या भूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीचा साजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.